नांदेडमध्ये काँग्रेसच्या बैठकीत राडा झालाय. विधानसभेच्या तोंडावर कुणालाही प्रवेश न देण्याची मागणी करण्यात आली आहे. तर बी आर कदम आणि बालाजी चव्हाण यांच्यात बैठकीदरम्यान जोरदार वाद झाला. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजिंक्य घोंगडे, त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊया. अजिंक्य, आपण पाहतोय काँग्रेसच्या बैठकीमध्ये हा राडा झालेला आहे. बी आर कदम आणि बालाजी चव्हाण यांच्यात बैठकीदरम्यान जोरदार वाद झालाय. नेमकी कोणती पदं या दोघांकडे आहेत नांदेडच्या काँग्रेसमध्ये आणि काय नेमका विषय होता ज्यावरून हा वाद झालाय?
नक्कीच विक्रम विक्रांत, आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाकडून नांदेडमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पक्षात कोणालाही प्रवेश देऊ नये या मुद्द्यावर काँग्रेसच्या दोन गटामध्ये हा वाद पाहायला मिळाला. पक्षाचे नेते तथा तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम आणि बालाजी चव्हाण यांच्यात हा जोरदार वाद झाला आहे. त्यामुळे ही बैठक सध्या जिल्ह्यामध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. विशेष म्हणजे अकरा तारखेला काँग्रेसच्या काँग्रेस पक्षाच्या मराठवाडा विभागीय बैठकीचं नांदेडच्या विश्रामगृहामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या त्यासाठीच ही बैठक आयोजित करण्यात आली होती. मात्र या बैठकीत काँग्रेसच्या दोन गटामध्ये आपल्याला वाद पाहायला मिळाला. विक्रांत.
निश्चित अजिंक्य, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.